मंडळी, आज आपण बोलणार आहोत met gala दोन हजार पंचवीस बद्दल. दरवर्षी हा कार्यक्रम होतो आणि त्याची चर्चा होत असते, कारण आपले भारतीय कलाकार देखील तिथे जातात. त्यांची style असेल, त्यांची fashion असेल, ही चर्चेचा विषय असते. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. मेट गालाची याही वर्षी चर्चा झाली आणि त्याचं मुख्य कारण ठरलं ते म्हणजे किंग खान shahrukh khan. कारण यंदा मेट गालामध्ये शाहरुख खानचा डेब्यू होता आणि त्यामुळे सगळ्यांना उत्सुकता होती की काय होणार आहे. shahrukh khan जेव्हा केव्हा काहीतरी वेगळं करतो ना, तेव्हा उत्सुकता असतेच आणि ते मेट गालाच्या बाबतीतही झालं. shahrukh khan काय परिधान करेल, त्याची style काय असेल, त्याचा वावर काय असेल, कशी असेल शाहरुख खानची एंट्री, याबद्दल उत्सुकता होती आणि शाहरुख आला, त्याने सगळ्यांचीच मनं जिंकली. खरं तर अनेकांच्या सकाळची सुरुवात सोशल मीडियावर शाहरुखच्या या लुकने झाली असेल, कारण शाहरुखचे मेट गालाचे जे फोटो आणि व्हिडिओ समोर आले ते झपाट्याने viral झाले आणि trending वर आले आणि अजूनही trending वर आहेत. मुख्य म्हणजे कोणत्या गोष्टीने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं तर शाहरुखची style असेल, त्याचा वावर आणि त्याचा लुक. लोकप्रिय fashion डिझायनर sabyasachi mukherjee ने शाहरुखचा मेट गालाचा लुक डिझाईन केला होता. कंप्लीट अशा ब्लॅक लुकमध्ये यावेळी शाहरुख दिसला. म्हणजे शाहरुख जेव्हा केव्हा कुठेही जातो कोणत्या कार्यक्रमात, सगळ्यांचं लक्ष वेधून घेतो, तसा शाहरुखचा एक वेगळा ऑरा आहे आणि तोच ऑरा मेट गालाच्या डेब्यूमध्ये देखील बघायला मिळाला. तर शाहरुखचा हा कंप्लीट ब्लॅक लुक कसा होता तर फ्लोअर लेंथ ब्लॅक कोट, काळ्या रंगाचा सिल्क शर्ट आणि पॅन्ट ब्लॅक, शूज ब्लॅक असा त्याचा आउटफिट होता. मात्र या आउटफिटची शोभा वाढवली ती हटके दागिन्यांनी, ज्वेलरीने. किंग खानचा के असलेलं लॉकेट असेल किंवा मग srk लिहिलेलं लॉकेट, सिल्वर, डायमंड, गोल्ड आणि मोत्यांचे दागिने आणि हातातल्या अंगठ्या या सगळ्या लुकला शोभून दिसत होत्या. सॉल्ट अँड पेपर बियर्ड लुकही लक्षवेधी होता. तर त्यात हटके style होती ती म्हणजे केन style, म्हणजेच लाकडी हातातली काठी ज्याच्यावर बेंगॉल टायगरची प्रतिकृती होती. शाहरुखच्या या रॉयल लुक आणि एंट्रीने तो बॉलिवूडचा खरा किंग असल्याचं बघायला मिळालं. शाहरुखचा वावर, त्याची style, त्याचा ऑरा तर होताच, पण शाहरुखची ती रोमॅन्टिक पोज, ती लोकप्रिय पोज देखील बघायला मिळाली. जी पोज शाहरुखची खरी ओळख आहे ती पोज मेट गालाच्या कार्पेटवर बघायला मिळाली आणि खरं तर शाहरुखच्या असंख्य चाहत्यांसाठी हा आनंद द्विगुणित करणारा क्षण होता. याशिवाय मेट गालाच्या ब्लू कार्पेटवर शाहरुखने आणि त्याचा डिझायनर सब्यासाचीने मुलाखत दिली आणि यावेळी मुलाखतीमध्ये शाहरुखने त्याच्या मुलांचा उल्लेख केला. त्याच्या मुलांना मेट गालाची भुरळ पडली आहे, याशिवाय त्याने मेट गालामध्ये यावं अशी त्यांची इच्छा असल्याचं त्याने या मुलाखतीत सांगितलं. शिवाय मेट गालाला येण्यासाठी तो नर्व्हस आणि एक्सायटेड होता हे देखील तो म्हणून दाखवलं त्याने. तर शाहरुख सोबत असलेल्या सब्यासाचीने जगभरातला प्रसिद्ध माणूस म्हणून शाहरुखची ओळख मुलाखतकारांना करून दिली.
शाहरुखच्या या सगळ्या बोलण्यावरून तो मेट गालासाठी किती उत्सुक होता, एक्सायटेड होता हे कळून येत होतं. खरं तर शाहरुख मेट गाला जाणारा भारतातील पहिला पुरुष कलाकार ठरलाय. त्यामुळे खरं तर असंख्य बॉलिवूड चाहत्यांसाठी ही आनंदाची गोष्ट आहे. यासह शाहरुखच्या अनेक फॅन्स पेजेसवर त्याचे फोटोज आणि व्हिडिओज जे आहेत, विशेष करून मेट गालाचे जे त्याचे फोटो व्हिडिओ आहेत ते मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात. एवढंच काय तर मेट गालासाठी शाहरुख जिथे न्यूयॉर्क सिटीमध्ये गेला होता, तो मेट गालाचा परिसर असेल किंवा ज्या ठिकाणी तो हॉटेलमध्ये राहत होता तो परिसर असेल, तिथे देखील शाहरुखच्या असंख्य चाहत्यांनी गर्दी केली होती. त्यामुळे पुन्हा एकदा शाहरुखची क्रेज जगभरात किती मोठ्या प्रमाणात आहे हे बघायला मिळालं. शाहरुखचा हा met gala डेब्यू मात्र आपल्या सगळ्यांनाच कायम लक्षात राहील एवढं नक्की. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि बघत राहा Sakal Premier.